नमस्कार, कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मी पण मस्त मजेत आहे, मजेतच राहा. तर मी आता भेंडी निवडते. भेंडी तोडून झाली ही बघा, आज भरपूर भेंडी निघाली. तिकडं बदलाय, इथं वाकडी पिवळी पडलेली आणि ही चांगली निवडते. तर आज चांगली निघल, 2 बॅगा भरतील आज. तर काल काय मला तोडणं झालं नाही, त्याच्यामुळे जरा मोठी पण झाली आणि जास्त निघली मोठी झाल्यामुळं. काल मी बाहेर गेले होते नंदकडं, अचानक नंदकडं जायचं ठरलं. तर शेतकरी हा कसा स्वतःचा मालक असतो, त्याला कधी कुठं जायचं म्हणलं तर कोणाचं बंधन नसतं, कोणाचा गुलाम नसतो, तो स्वतःचा स्वतः मालक, कधी जायचं म्हणलं तरी कुठं. तसं नोकरीवाल्यांचं कसं असतंय, त्यांना मालकाला रजा मागायला लागती, त्यातून पण त्यांनी ऐकत नाहीत, सुट्टी देत नाहीत. किती काय अडचण असली, कार्यक्रम असला तरी त्यांना काय सुट्टी भेटत नाही. पण आपलं शेतकऱ्यांचं कसं असतंय, कधी पण आपल्या मनाचं मालक, निघालं की निघालं, आजचं काम उद्या होईल म्हणतं आणि दुसऱ्या दिवशी मग त्या कामाला चालू. पण तसं नोकरीवाल्यांचं नाही, त्यांचं ते काम त्यांनी केलंच पाहिजे. तसं शेतकऱ्यांनी आजचं काम उद्या केलं तरी त्यांना चालतं, काय अडचण येत नाही त्यांना. पण नोकरीवाल्यांचं लय अवघड आहे. त्यामुळं मला शेतकऱ्याची कारभारीण त्याचा अभिमान वाटतो. चालते, चला घेते भेंडी निवडून, उरकायचं आहे अजून, घेवडा तोडायचा आहे. भेटू उद्याच्या व्हिडिओत. बाय.